कृषीथॉन प्रदर्शनाला दुसऱ्या दिवशी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद, शेतकऱ्यांचा व नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग. ह्युमन सर्व्हिसेस फाउंडेशन आणि मीडिया एक्झिक्युटिव्ह प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित 5 दिवसाच्या या प्रदर्शनात डाळिंब उत्पादन, त्याचबरोबर त्याची निर्याती संबंधित परिसंवादित आयोजन करण्यात आलेला होता. या प्रसंगी बाबासाहेब मोरे, सतीश पाटील, सुनील वानखेडे, संजय शेवाळे व संजय निहारकर, साहिल नेहरकर, अश्विनी निहारकर आदी मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. संशोधक पुरस्कार डॉक्टर तुळशीराम बाशडे, त्याचबरोबर संशोधन शेती पुरस्कार गणू चौधरी व यांना या ठिकाणी देण्यात आला. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्या प्रदर्शनात सहभागी शेतकरी अत्यंत आधुनिक क्रांती घडवण्याचं तंत्रज्ञान व उत्पादनाच्या संगनमत या ठिकाणी ही आकृतीथॉन 2024 आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या प्रदर्शनात दिसून आले. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हा प्रतिसाद दिसत असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
तुम्हाला काय वाटलं, हे प्रदर्शन कसं आहे?
खूप छान आहे आणि खूप महत्त्वपूर्ण माहिती या प्रदर्शनामध्ये मिळाली.
काय काय बघितलं तुम्ही?
नवीन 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 तंत्रज्ञान पाहायला मिळालं.
हा ना, अजून काय बघितलं याच्यातलं वैशिष्ट्यपूर्ण काय वाटलं तुम्हाला?
नवीन नवीन तंत्रज्ञान पाहायला मिळालं आम्हाला.
हा ना.
पेपर, गांडूळ खत ते प्रकल्प, बायोगॅसचं, परत साडी काढायचं मशीन, ते विशेष मला आवडलं.
प्रदर्शन आहे. अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी प्रदर्शन मानलं जातं. महाराष्ट्रात सगळ्यात मोठं प्रदर्शन हे जवळ 25वं या ठिकाणी प्रदर्शन आहे आणि 8 वर्ष, जवळपास बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी प्रदर्शन चालू आहे. तर तुम्हाला या प्रदर्शनाच्या संदर्भात काय वाटतं? काय तुम्ही तुमचं नाव सांगा.
मी भास्कर त्र्यंबक मते, मुक्काम पोस्ट मोरंबी, तालुका इगतपुरी. मी गेली 22 वर्षे ऑर्गॅनिक शेती करतोय. कोणत्याही प्रकारचं केमिकल शेतामध्ये वापरत नाही. माझ्या शेतामध्ये होणारा कच्चा माल, त्या कच्च्या मालाचं मी पक्क्या मालात रूपांतर करतो आणि लोकांना विषमुक्त अन्न देण्याचा प्रयत्न करतोय. महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ अनेक शेतकऱ्यांना मिळतोय आणि त्याच्या माध्यमातून इथं शासनाचं कृषीथॉन या प्रदर्शनामध्ये इथं स्टॉल आम्हाला दिला आहे. तर ह्या स्टॉलमध्ये चांगल्या प्रकारचं लोकांना माहिती मिळते वेगवेगळ्या शासनाच्या योजनांची आणि शेतकऱ्यांना पण त्यांच्या मालाची थोड्या प्रमाणात विक्री करता येते. अशा प्रकारे कृषीथॉन हे अतिशय 25 वर्षापासून चाललेलं मोठं अशा प्रकारचं हे प्रदर्शन महाराष्ट्रामध्ये चालू आहे. नाशिकच्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना याचा अतिशय मोठ्या प्रमाणात लाभ होतो. तरी प्रदर्शन आयोजित करणारे संजय निहारकर यांचे हार्दिक आभार.
बोला.
नमस्कार, मी रोहित राजेंद्र काळे. PMFE अंतर्गत मी डिहायड्रेशनचं युनिट टाकलं आहे त्र्यंबक रोड, संस्कृती हॉटेलच्या मागे. तर आपण या डिहायड्रेशनच्या प्रोजेक्ट थ्रू जे शेतकऱ्यांचा ज्या मालाला भाव भेटत नाही, त्या मालाला भाव देण्याचा प्रयत्न करतो. आपण त्याच्यावर प्रोसेस करून त्याची पावडर फ्लेक्स एक्सपोर्ट करतो किंवा डोमेस्टिक मार्केटला पोहोचवतो. <clears throat> आपल्या युनिटमध्ये moringa powder, beet powder, curry leaf powder, mint powder अशा पद्धतीचे पावडर वगैरे बनवतात. त्यात आपण फ्रुट्समध्ये पण काम करतो, व्हेजिटेबलमध्ये पण काम करतो. कृषी मध्ये सध्या प्रतिसाद चांगला आहे. दुसरा दिवस असलं आहे तर नाशिकच्या जनतेचा आणि बाहेर म्हणजे मुंबई वगैरे, पुणे यांच्या हे सुद्धा म्हणजे बाहेर आम्हाला भेटतात आहे. काही प्रतिसाद चांगला आहे खूप.
काय सांगाल, आता नवीन प्रोडक्ट मार्केटमध्ये लॉन्च केलेले आहे, लोकांचा प्रतिसाद कसा आहे?
प्रोडक्टबद्दल प्रतिसाद खूप चांगला आहे. हे कसं रेडी टू it product आहेत आणि हेल्थ बेनिफिट खूप आहे त्या प्रोडक्टचे. तर म्हणजे पब्लिककडनं डिमांड खूप चांगली आहे, मागणी पण खूप जास्त आहे.
त्या प्रदर्शन संदर्भात.
नमस्कार. कृषीथॉन 2024 आज नाशिक नगरमध्ये भरलेला आहे. महत्वाचा विषय की या कृषीथॉनच्या माध्यमातून आज कृषीथॉनचा आज दुसरा दिवस आहे. तसं पाहता आज बऱ्यापैकी रिस्पॉन्स पब्लिकचा, नाशिकच्या पब्लिकच्या मिळालेला आहे. तर हे जे आपण स्टॉल पाहताय, महाराष्ट्राचं कृषी विभागाचं स्टॉल आहे. याच्यामध्ये आपण स्टॉल लावलं. याच्यामध्ये सध्या पाहिलं तर तुम्ही इथं आपण ज्या महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या माध्यमातून जे जे शेतकरी आपल्या नवीन नवीन तंत्रज्ञान अडॉप्ट करतात किंवा त्याला वेगवेगळ्या स्कीम आपण दिले, त्या माध्यमातून त्याचं सगळं तुम्ही पाहिलं तिथं आपण वेगळे जे शेतकरी आहेत, ज्यांनी फळबाग केली असेल आणि फ्लोरिकल्चर केलं असेल किंवा पौष्टिक तृणधान्याचं केलं असेल, त्याचप्रमाणे जे शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचे आपण पाहिलं तर प्रधानमंत्री सुस्व अन्न प्रक्रिया युनिट अंतर्गत काही प्रोजेक्ट आपण शेतकरी दिले आहेत, त्यांचे सुद्धा जे प्रॉडक्ट आहे ते सुद्धा इथं आपण हे लावलेलं आहे स्टॉलमध्ये, त्याचं लावलेलं आहे. तर महत्वाचा विषय याचा आपला या महाराष्ट्र शासनाचा कृषी विभागाचा आहे की नवीन जे तंत्रज्ञान ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि महत्वाच्या कृषी विभागाच्या जेवढ्या जेवढ्या योजना आहेत ते सुद्धा शेतकऱ्यापर्यंत आणि पब्लिकपर्यंत पोहोचायला पाहिजे आणि त्याला त्याचा लाभ व्हायला पाहिजे, असा प्रामाणिक प्रयत्न आम्ही या कृषीथॉनमध्ये केलेला आहे. तरी सर्वांना विनंती करतो की कृषीथॉन अजून 3 दिवस आहे, म्हणजे 25 पर्यंत, 21 ते 25 कृषीथॉन आहे. तरी ज्यांना ज्यांना जास्तीत जास्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त त्याचप्रमाणे जे पब्लिकला याला भेट द्यावं असं मला वाटतंय. नमस्कार.
अभी आप देखेंगे एनेक्सचर फर्स्ट. एनेक्सचर फर्स्ट में आपको पहले बोला है कि ओरिजिनल चेकलिस्ट जो।